आली बघा फिरत फिरत काकूच्या घरी, पण काय काकूच नाही इथं. बसली आता इथं, ही घर बी पाडलंय आता हे सगळं.
काकून घर फिर पाडलंय नाही मार्द.
काकून कुठलं या लेकानी सुनानी पाडलं असेल.
लगा कापायला कोंबडे बिंबडे पाहुणेसनी.
येडा एक हाय कापू का?
काय रेडा कापू का म्हणतोय?
नाही, चांगलं.
ए पाहुणे बाय, असं असतंय वय.
अहो कापायला की थांबा, आले आले नुसतं उभं राहूनच कोंबडं कापान ही करा.
काय कुठं बैलन, कुठं मसरन, कुठं मेंढरच करत बसताय. पाहुणे आली ती दारात पाणी बिणी द्यावा, चहा बी कराव.
होय होय, करती चहा चला.
कोंबडं धराव एखादं.
माहिती दिली का?
म्हैस येली की दोन्ही बी आली ते, ती बी ही बी येली.
काय झालं, रेडी झाला रेडा?
रेडा रेडी झाली ती.
लगा मेंढराकडे आमचा गेला नाही, लातूरची माणसं मला फोन करायला लागली, तिला लोटवाडीची बी कशी आली नाही ती म्हणून.
मामाला एक मस्त दिली दुधाला खायला पोरांना.
अरे मेंढराकडे का बरं गेला नाही?
ती जरा भावान जरा गटूळ साठवल्यामुळं गेली नाही.
गावलं का मग भाऊ गेल्यावर घरात?
काय लागा गावलं का आता?
त्या बायको काढले.
ते उकारलं मग काय त्याच्यात सापडलं नाही हा.
काय लागा अवघड आहे या. लगा कोण नाही याच्या.
आबा बी नाही का?
आपण आलो की फसलो म्हणायला लागा इकडे येऊन लगा.
काय आजारी पडलं का बा?
आमचं भाऊजी लय दिवसात आले ते.
चला.
आबा ही आमचा आबा म्हणला लागा काकू असेल घरी. या इकडे या, ये काकू
बोकाड आहे ना बोकाड.
पाणी पाणी.
काकू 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 नुसते म्हणून जावे आपलं.
आबा या बा या.
काय नाही, काकू नसले का या घराला माणूस की नाही. ही पोरगी लागली इकडे कोकऱ्याला पाजायला.
आम्ही रे शिरड भुईमुग खाती ती का?
हा.
काय पाजते ग
भुईमुग खाती ती की?
दूध पाजते.
कोकऱ्याच नाही?
नवा भुईमुग शिरड खाती ती.
एक दे कोकरू आम्हाला.
न्या की.
हा कुठलं देते सांग.
न्या की. कुठलं पण.
एक दिला का आम्हाला? काय लागा आणि मेंढर गेलाय म्हणते हिथं निमी अर्धी मेंढर हिथं कशी ठेवली ती?
ती येलेली आहे ती.
होय, आणि किती गेले ती?
हा.
ती शिर्डी भुईमुगातच कशी आहे?
सोडली तिला खाली.
होय, तू शाळेला गेली नाही का?
नाही आ.
होय, असं आहे होय.
पेपर चालू आहेत. हा.
लवकर लवकर आहे होय. आला का नुसतं बसू नका, कोंबडं धरा.
थांबा की, बसू द्या की तर खुरुड्या दाव.
काय राव हे, आम्ही येणार नाही बरं का तुमच्या घरी.
हायत का जरा? हाय की आत तर बसू द्या की गाद बसायच्या आधीच कोंबड धरू ताणू का आम्ही आता तुमच्या.
ही बघूला ही पळी बिळी घ्या की चुल एखादी कुठं बाहेर मांडा.
बघू आता इथं कुठं आहे का मोठं.
ए नाही बाबू का म्हणतात जेवण करून आलोय आम्ही.
हा घ्या घ्या. नाही नाही, कोंबडा खायचा पाहुणे येत ना. आईला
अरे एवढा मोठा बोकड जाई काय द्यायला बघ कोंबड खाती ती
हा हे तर बोकडा आहे, काय टेन्शन नाही.
दिली एक दुसनी तुम्हाला जाताल तळ्याकडे.
बोकाड मोठा आहे.
हा
एक दुसनी दिली म्हणजे तळ्याकडे जाताल.
कशाला डोसणी देते ती मला, माया नादाला बिन लागत नाही, त्याला माहित आहे वस्तीचा डॉन आहे.
मारत नाही.
हा
कुठे गेली सगळी पोरं?
ठेवलाय वर नुसतं.
दीदी हा इकडं.
अरे तुम्ही का होय काळजी ना बोकडाची मग काय ठेवताय?
पोरं अभ्यास करते ती. मग रोज ठेवायला.
आम्ही दोन टाइम ठेवत नाही.
कसा ताजा फुटाया, आडवा उभा आडवा उभा
तुमच्यात कुठं बोकड आहे?
पाठवाय की.
खोंब्या. ए आबा बघ कसा आहे बोकुड, असा जरा नाद कर, आण सनवरात 10 हजारात असला एक.
पाटरू हाय एक. दोन शर्ट आहे.
नाही नाही कुकरू यांना ते म्हणतो ते देणार कुकरू.
नुसता पैसा ठेवतोय साठवून,
पैसे मोजा की का तुम्हाला त्यांचं कष्टाचं फुकट द्यावं त्यांनी.
पैसा ठेवतोय नुसता भाड्या.
हा, तुम्ही दोघ जण आता भाऊ भाऊ एकाच जाईन पैसा ठेवतोय बाया बाया.
नाही त्या इथे व्हायला या.
हा.
हा.
पैसा पाळा आहे तर व्हायला खायला तेवढे देते आमच्याकडे.
तुम्ही कसं व्हायला राहिला तसं आम्ही पण व्हायलाच राहिलो आता.
हा.
खायला तेवढे देते आमच्याकडे. आम्ही मटण बिटन केलं का
हा, खायला तेवढा असतोय आमच्याकडं.
ती कधी आणून देत नाही मटण.
आम्ही गेलो का माग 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 करतो, मग जोरात बेत करतो.
घरोघरी मातीच्या चुली आहे त्या.
मग काय तुमच्यात जसं आहे. पहिलवान ये इकडं.
आबा का आजारी पडला का आबा?
नाही, मेंढराकडे आली, तब्येत सुधारली नंद भाऊची आता.
नाही.
मग दवाखान्यात जायचं आहे.
आता डेरकं सुटायला लागलं गाड्याला.
4 किलो कमी झाली.
होय.
कमी झालंय.
ए आबा दवाखान्यात नाही नाही.
नाही नाही.
आवाने
परवा दिवशी तर नेऊन आणले आबाला.
हा, मग चेक करून आणायचं.
काय काय
गोळ्या गोळ्या चालू.
आबा काय बरं आहे का?
होय होय होय, बरं आहे, बरं आहे.
चष्मा आलाय की आम्हाला बी.
ऑपरेशन केलं का डोळ्याचं?
बरं आहे, चष्मा घातलाय आता.
होय.
हा हा,
एकाच केलं ऑपरेशन? केव्हा केलं?
व्हिडिओ काढा आम्हाला.
केलंय आता जवळजवळ झालं 7-8 महिने झाले.
अहो तेच झाले आत काय.
7-8 महिना आणि आम्हाला कसं सांगितलं नाही?
मग दुसऱ्या डोळ्यात केलं का?
आपल्याला माहित नव्हतं ऑपरेशन झालेलं.
ऑपरेशनच काय,
नाही नाही.
ऑपरेशनच काय सांगायचं असतो त्याला.
माहितच नाही आम्हाला झालेलं. 7-8 महिना म्हणते या.
पाहुणा काय लागा हे पाहुणचाराचा पाहुणा नाही लागा. काकू लागा माझी लागा.
हा म्हणजे ए, चहाला ठेव घे.
काकू लागा
चहा पित नाही मग.
ए, इथं बस बर.
हिथं बसू का तथं बसू करतील कशाच रे तुम्ही लागा पोरं पोरं लागा आजकालची तुम्ही चांगली नाही.
अरे इथं वर बस, गरगाळून जाईल खड्डा पडलं. आहे.
आणि पाहुणी पण काय चांगली नाही हा.
कसे पाहुणे
पाहुणी नुसती बघून घेऊन इकडून तिकडून नुसती वरा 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 फिरती.
आर त्यांना कुकरी ही पाजा येते तुझं हे.
काय धरणा कोंबडन.
लय काम
आम्हाला काम लय असतंय अहो.
अहो काम म्हणजे काय पाहुण्याने नाही या दारात आमच्या येऊ नका म्हणा, सगळं येत नाही पुन्हा.
अहो या गे थांबा म्हणती कोंबडी कापती तर बायको म्हणती नग नग जेवण आले.
कश
म्हणजे आता तुमचा तर मी आहे का?
अहो त्याच्यापाशी काय खाणारा मी आहे की.
हे म्हणजे
बर थांबा मग बसा आता.
हा हा,
रेडा का पान इकडे.
असं कुचकं बोलल्यावर कशाला खाते त्या?
या असं नवरा कुचका बोलल्या रेडा कापान हाल्या कापा म्हणल्या कसा पाहुणा थांबाय दारात.
पाहुणा रेडा म्हणल्या थांबाय नाही येवाय अहो ग बसाय कोंबडा धराय जाऊन.
चार चार लेखे तुम्हाला सुद्धा.
भाकरी कर. ए धराय कोंबडा मी भाकरी कर.
आलं पोरं पोहे पूर्ण ती शर्ट आणून घाला की आत ग.
होय व.
अगं भुईमुगात गेली शिळी. कुठे गेल्या
खाऊ दे, खाऊ दे जरा,
नाही तिथंच तिथंच
बाकीच्या पुरी?
जरा
कशाच्या पुरी
ठेवायले.
खाऊ दे आबा.
यावं, पुरी कशाच्या
ए,
लगा जरा दारातलं लोटत बिटत जावाय लागा जरा खेडरा खेडरा केलं या.
ही लयच वर गळायला इथं मुरुम बिरुम जरा भरायची नाही.
ती मेंढरामुळे ती रोज येते ती खडच निघते
ना
भरायचं.
व.
लगा बाहेर जर माणूस आला तर म्हणली पाहिजे ती काय माणसं आहे त्याच्या आईला निर्मळ.
घरच माग पाहिजे होतं काय.
तुम्ही लगा दारात जगा टाकले हिथं सगळा क्युअर आणि इकडे लगा ही क्युअर लगा असं कसं लगा.
आव 2 दिवस झाले टाकलंय, यातली दगड भरून टाकली तेव्हा ती तिकडं.
लगा माझ्यात पण जाणार आहे बरं लगा असं नाही लगा ना.
ही आमचं निघतंय व.
तुमची जनावर लांब आहे, त्यांची दारा मोर आहे ती.
काय पाहुणं ही बराबर नाही बरं का.
त्या मेंढरा हो इथनं जाते ती.
टाकतोय तरी लुटून हे अहो.
मेंढर जाते ती इथनं.
कधी पाठच
वाटत नाही 4 रोजात ना 3 रोजात ना टाकतोय सारखं.
नाही ही 2 दिवस झाली इथली दगड
4 रोजात खाता का तुम्ही?
ही जसं लोटल तसं खाली निघून राहते,
टाकली त्यांच्या पायातली.
हा
खडं निघत चालले ते व खडं निघते
खड्याक राहते.
हा ही पायरी मुजली होती
ते.
करू द्या, राहू द्या,
बरं का. हॅलो ही पायरी
राहू द्या.
तुम्ही का करा ते मरीमे टेकाला आता घर बांधा.
मुजली होती. ती
बांधायचंय मागच व.
मागच घर बन.
शेड ही तिकडं मागच बांधायचं.
ते आता भाव मेंढराकडे गेला तोपर्यंत घरातलं सगळं सांदी सिंदी चापसा काय का बघा होते का बघा.
बघतो येऊ करून काय गावते का
दे
म्हशीच्या कोकरांना बाजून परत का?
पुरून काय ठेवलं असलं तर.
या दीदी या, दीदी या माग मांदाळ याप दिसतंय लगा, सारखी दुधाई बाटल्यात घेऊन पळती या पोरगी.
ए, मागच्या बाजूला शेड आणि तकडं मागे एखादी खुरी पाहिजे तकडं जनावर
परपंच आहे बघा मित्रांनो ही.
तिकडेच बांधायचं.
पटांगणाला आपलं हे तर लय दलदल होते हो
12वी झाली का
हम्म.
डबऱ्यात.
दीदी 12वी झाली का 11वी?
12वी.
12वी झाली म्हणायचं.
आता पुढे ऍडमिशन घेतले का?
नाही.
आता कशाला, आता हर हर महादेव करतील ना.
आता शिवमंगल.
तवर तर लगेच नुसतं कुठं तर आहे या बीटीला लावायचं कुठं तरी
कशाचा ITI PTI आलाय आता?
आता कशा आहे ना,
नरशी बिरशी कुठं तरी.
हा.
आता एखादा ITI केला पोरगा बघावा लागेल चांगला. <laughs>
शिवमंगल करून टाकायचं आता.
अहो तवर जमूस तर करूस तर लावायचं तवर कुठं तरी.
त्याला जोडीला पोरगी नाही असं होते हो. ती आता कशी झाली, 12वी झाली का संपली का.
हा. ते कणकी लागा ती गंजून जाय की नेहमी पलीकडे साईडनं मुजवून टाकली आहे
इकडून सोने आला वाटतं.
अरे मुजून कशी उकरा पाहिजे कसं थोडं थोडं.
ती गंजेल ते गंजून.
काय आहे का त्याच्यात?
नाही, आता ती खाली करून दुसरीकडे भरून ठेवायची.
हा असं तर करा काय तर. म्हणजे आता इथं बी गरज पूर्व खरा लागला आता.
नाही.
नाही नाही,
अरे बांधूच तर माग असू दे की.
ही एवढंच.
हं.
ही एवढंच हे काढलं.
हे घर आहे ना राहिलं तर घरात काय अडचण नाही, थोडा थोडा काटा करा मागं तकडे शेड आणि कुली काढाई म्हणजे तिथं मेंढरा मेंढरा कुंडली जनावर तिथं वर जनावरांचं शेड मसर
घरात काय नाही. हम्म.
पाहुणा राम राम.
माग
लगा जरा काय तर मनाला हे करा.
झाडायला सुद्धा येत नाही सगळं खडून.
होय. ही जी जनावर पुढं जी आहे ती सगळी मागं जाऊ द्या.
मागं जनावर नाही.
मागं एक शेड ही आणि जनावर झोपायला खुली पाहिजे.
ती शेड आहे का सगळं खोलून.
शेड राहत होतं ते
नाही अजून.
ती कांद्याचा शेड आहे ना.
कांद्याला बिंद्याला राहू दे.
ती मोकळा आहे नुसतं. बघू ती ह्याच्यासाठी केलं.
कांदा नाही येते बाबा,
थोडं आहे आता.
हे काय येतं का
नाही संपलं, थोडं राहिले आता.
नाही हे तोवर पेरा तुम्ही आपलं सर.
हम्म. इथनं मागं सगळं.
ह्यात पेरा काय येते दगडात ह्या
नाही जरा साफसफाई करून.
साफसफाई माती टाकली झाली की त्या नाल्याची माती उकरून टाकायत.
हम्म.
ही मधलं नाला घर ठेवायची काही गरज नाही.
इथनं मागं सगळं.
आड्याला शेणकान पड्याला शेणका उकराय पाहिजे.
हा
हम्म.
मग थोडं थोडं करायला पण नाल्याला काही गरज नाही इथं
करते रे त्यांच्या भावाभावांचं काय डोकं असेल.
बघ थोडं थोडं पाहिजे.
काकू नाही ते बुच बुच दिसतंय का?
ए चला काकू नाही येतं उठा. हे काय पाहुणे काय आपल्याला पंक्चर करत नाही. चला नाही नाही लागा लागा तास झाला आलोय लागा, अजून चहा तुम्ही केला नाही ना म्हणतो चहा.
आता चहा प्या करतो म्हणलं तर नाही, चहा पित नाही, चहा चहा नाही.
ए ए चला ए काकू नाही इथं पंक्चर नाही चला.
आता ए आठ दिवस मावाडा आहे ती काढ कोंबडा बाहेर चल.
नाही कर ए लगा लगा आपल्याला लाज वाटा.
ह्याचं मनच नाही कोंबडा काढायचं.
ए आबा
काढायला काय झालं?
बघ आता बसले खुरड्यात.
आपल्याला लाज वाटायला लागली लगा. नाही चल ए उठ की चल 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 चल.
चला रे काय उपयोग नाही चला
नको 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 काकू नाही देत लगा काय मजा नाही.
काय आता कोंबड्या बसलेच वाजला तरी काढा तुम्ही.
काकू लागा असती म्हणजे लगा कशा तुम्ही पंक्चर करताय रे, लय अवघड आहे. ए पोरे जाऊ का शी पोरगी एक काकू माघारी हाय परपंच आहे जरा. ए चल की चल की आता उठ उठ चला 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 चला.
ए बसाय चहा करू बसा.
नको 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 चहा पोचला तुमचा.
आव इथं पातील घासायला.
नाही नाही तुमचा चहा पोचला. आम्ही दारात बसायचो आणि तुम्ही लागला काम करायला. चहा नाही नाही चहा नाही चहा पोचला रे तुमचा. जाऊ का? नको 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 नको. ए जातो पोरी नको जातो.
काय तर म्हण.
चहा पोचला लागा तुमचा. काय लागा लय मोठा चहा केला तुम्ही आम्हाला.
चला गप खाऊन.